I gave her a chance. I gave her a chance. मी तिला संधी दिली. I gave him a chance. I gave him a chance. मी त्याला संधी दिली. I gave it a chance. I gave it a chance. मी त्याला संधी दिली. I gave them a chance. I gave them a chance. मी त्यांना एक संधी दिली. I gave you a chance. I gave you a chance. मी तुला किंवा तुम्हाला एक संधी दिली. He gave me a chance. He gave me a chance. त्याने मला संधी दिली. She gave us a chance. She gave us a chance. तिने आम्हाला संधी दिली. वाक्यात मला प्रोनाऊन्स बद्दल बोलायचंय. पहिला कर्ता म्हणून जे प्रोनाऊन सर्वनाम आलंय ते जसं आहे तसं मूळ रूप येतंय आणि दुसऱ्या ठिकाणी जे सर्वनाम आलंय तिथे मात्र रूप बदलतंय. मी म्हणजे मला, हर म्हणजे तिला, हिम म्हणजे त्याला, इट म्हणजे तो, ती, ते कोण असेल ते सिंग्युलर सर्वनाम म्हणून, देम त्यांना, अस आम्हाला, यू तुला किंवा तुम्हाला.